ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
काँग्रेस हाय कमांडची कुठलीही नोटीस आम्हाला आलेली नाही - विजय वडेट्टीवार. जनसुरक्षा विधेयकावरून काँग्रेस हाय कमांडची कुठलीही नोटीस आम्हाला आलेली नाही. चंद्रपूर जिल्हा बँकेची निवडणूक होती, त्यामुळे विधेयकाला तेव्हा उपस्थित नव्हतो. तोंड दाबण्याचे काम सरकार करते आहे. 12,000 अपेक्षा या बिलासंदर्भात आल्या होत्या. प्रदेशाध्यक्षांकडे कोण काय सभागृहात बोलते याचा अहवाल मी देणार असल्याचे आमदार विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
आम्हाला कुठलीही ऑल इंडिया काँग्रेस कमिटीकडून जनसुरक्षा विधेयकासंदर्भात नोटीस आलेली नाही आणि ज्या काही प्रसारमाध्यमावर बातम्या चालत आहेत त्या अत्यंत चुकीच्या आहेत, त्याला कुठलाही बेस नाही. हे खरं आहे की महाराष्ट्र प्रदेशच्या अध्यक्षांनी हे बिल ज्यावेळेस झालं ते बहुमताने झालं की एकमताने झालं, त्यामध्ये कोण कोण सहभागी झाले होते, काय बोलले, कोणांनी कोण विरोध केला, या संदर्भातली माहिती मागितली. त्या दिवशी खरं म्हणजे मी नव्हतो, कारण माझ्या बँकेची माझ्या निवडणूक होती, मी मतदार होतो, त्यामुळे मी बँकेच्या निवडणुकीसाठी चंद्रपूरला होतो. हे बिल आणताना इतका गोंधळ घालून आणलेलं बिल होतं की त्या बिलावर स्पष्टपणे हे बिल यासाठीच आहे असंही त्यामधून स्पष्ट दिसत नव्हतं. दुपारला बिल आलं, लगेच ते बिल चर्चेला आलं आणि मंजूर करून घेतला. हा सगळा खेळ 2 तासात खलास केला आणि यावरून जी काही चर्चा प्रसारमाध्यमात आणि काही सामाजिक संघटनांनी उपस्थित केली त्यावरून त्या वस्तुनिष्ठ माहिती प्रदेशाध्यक्षांनी मागितली आहे आणि ती माहिती त्यांना आम्ही देणार आहोत. परंतु हायकमांडनी, दिल्लीनी अशी कुठलीही नोटीस किंवा विचारणा आम्हाला केलेली.